नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिजन क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय हसत खेळत प्रकाशनची Abhirup शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे त्या प परीक्षेतील सराव प्रश्नपत्रिका संच पुस्तिकेमधील सर्व प्रश्नपत्रिकांचे सॉल्युशन. तर विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपली आठवी प्रश्नपत्रिका सुरू होती बघा. यामधील मराठी आणि गणित विषयाचे मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण. त्याआधी जर विद्यार्थ्यांनो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सुरुवातीला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि कमेंट करायला देखील विसरू नका, जेणेकरून तुम्ही पुढचे व्हिडिओ माझे तुम्हाला पाहता येतील. तर बघा, विभाग तिसरा आहे, प्रश्नपत्रिका क्रमांक आठवी आहे बघा. त्यामधील इंग्रजी विषयाचे आपण स्पष्टीकरण पाहूया. एकोणचाळीसावा बघा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इंग्रजी वर्णाक्षर आहे? वर्णाक्षर म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, आपले अल्फाबेट्स आहेत, ए ते ए टू झेड असे असतात, ए बी सी डी प्रमाणे. त्यामधील अक्षर यातलं कोणतं आहे बघायचं. आता इथं स्टार आहे, हे हॅशटॅग आहे, इथं यस आहे आणि चौथा ऑप्शन उलट वाय दिलेला आहे. आपल्याला इंग्रजी वर्णाक्षर शोधायचं आहे. आपला ऑप्शन कुठला असणार आहे? तिसरा असणार आहे, यस हे. फोर्टी बघा प्रश्न कसा आहे, स या ध्वनीसाठी खालीलपैकी कोणते अक्षर येईल म्हटले. स या ध्वनीसाठी म्हणजेच चोगले ज विद्यार्थ्यांनो, जसं आपलं मा चौदा खडी असते मराठी, त्याचप्रमाणे आपली इंग्रजीची देखील चौदा खडी असते, त्यामधील ती देखील तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. म्हणजेच काय, ए अक्षराला आपण कोणतं वर्णाक्षर वापरतो, ब बी या अक्षराला कोणते वर्णाक्षर वापरतो, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर स साठी म्हणले आर हे आपण कशासाठी, र साठी वापरणार, यस हे स साठी वापरणार, टी हे त साठी किंवा ट साठी, त आणि टरबूज ट ह्या दोन अक्षरांसाठी आपण टी वापरतो आणि वाय हे य साठी आपण वाय हे आपण अक्षर वापरतो. म्हणजे ही झाली आपली चौदा खडी व इंग्रजी आणि मराठी अशी. आता स या अक्षरासाठी आपण वापरणार यस हे अक्षर, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. फोर्टी वन बघा, खालीलपैकी पॉटरचे चित्र ओळखा म्हटले. पहिला बघा चित्र काय आहे, म्हणजे छोटा मुलगा आहे, इथं डॉक्टर आहेत, हे डॉ डॉक्टर आणि पेशंट यांचं तपासणी चालू आहे, म्हणजेच हे चित्र झालं आपलं डॉक्टरचं. दुसरं आहे बघा, दुसरं आहे काय, सोनाराचं दिसतं वाटतं बघा. आणि तिसरा आहे पॉटर म्हणजेच कुंभार, आणि चौथा आहे टेलर आहे बघा, हा म्हणजेच शिंपी म्हणतो आपण त्याला. म्हणजे या चारीपैकी आपल्याला ऑप्शन कुठला आहे, पॉटरचं आपलं हे चित्र असणार आहे. आणि याला आपण गोल्डस्मिथ म्हणतो, ज्याला सोनार असं म्हणून ओळखतो. आपलं पॉटर म्हणजे कुंभारचं चित्र तिसरा ऑप्शन बरोबर येणार आहे. फोर्टी टू बघा, मॅट या शब्दाशी यमक जुळणारा पर्याय. तर मॅट यमक म्हटलं की विद्यार्थ्यांना लक्षात काय घ्यायचं, शेवटचे दोन अक्षर आपलं त्या दुसऱ्या शब्दाशी जुळले पाहिजेत.
आता इथं पी ओ टी आहे, ए टी नाही ओ टी आहे, म्हणजे पॉट झालं. मॅट पॉट होऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल टी आणि टी ड ए शेवटच्या अक्षरा शेवटचे अक्षर टी हे आहे त्यामुळं ते यमक जुळणार आहे, पण तसं नसणार. गेट इथं आता ट इथं पण आहे, पण आपल्याला ए टी पाहिजे. जार आणि इथं बॅट आहे बघा, म्हणजे मॅट बॅट हा शब्द आपला योग्य यमक जुळणारा असणार आहे. चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे बघा. फोर्टी थ्री बघा, रिकाम्या जागी योग्य पर्याय वापरा म्हटले. We can write with our म्हणजेच काय, we can write आपण लिहू शकतो, विथ our म्हणजे आपण कोणाच्या सहाय्याने लिहू शकतो, लेग, हँड, हेड का नोज. तर आपण आपल्या हाताच्या सहाय्याने लिहू शकतो, म्हणून दुसरा ऑप्शन येणार आहे hand. We can write with our hand. समजलं? फोर्टी फोर बघा, शेजारचे चित्र पहा व त्याचे नाव पर्यायातून निवडा म्हटले. तर चित्र कसलं आहे तुम्हाला दिसतं, चमचा आहे हा. आता त्याचा ऑप्शन इंग्रजीमध्ये त्याला शब्द काय वापरतात ते बघू. कॉक म्हणजे कोंबडा, नाईफ म्हणजे सुरी, स्टिक म्हणजे काठी आणि स्पून म्हणजे चमचा. आपला ऑप्शन कुठला असणार आहे, चौथा असणार आहे, स्पून म्हणजे चमचा. पुढचा बघा फोर्टी फाय प्रश्न आहे बघा आपला, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी कोणती ओळखा म्हटले. तर पहिली जोडी बघा काय आहे, स्टँड अँड सीट. स्टँड म्हणजे उभा राहणे, सीट म्हणजे बसणे, उठणे आणि बसणे असं म्हणू आपण त्याला. ही तर जोडी आपली बरोबर आहे. क्राय अँड स्माईल, क्राय म्हणजे रडणे, स्माईल म्हणजे हसणे, रडणे हसणे ही देखील आपली विरुद्धार्थी शब्दाची जोडी बरोबर आहे. न्यू अँड यंग, you न्यूला बघा, न्यू आणि यंगला आपण ओल्ड, यंग म्हणजे तरुण आणि ओल्ड म्हणजे म्हातारा किंवा वृद्ध असं म्हणतो आपण. मग हा ही आपली जोडी न्यू आणि यंगची चुकीची आहे. पुढची बघा पुल अँड पुश, पुल म्हणजे ओढणे, पुश म्हणजे ढकलणे, ओढणे पुश ढकलणे ही आपली विरुद्धार्थी शब्दाची जोडी बरोबर आहे. आपली फक्त चुकीची न्यू अँड यंग ही जोडी आपली चुकीची आहे. फोर्टी सिक्स बघा, जसे चित्र दिलेलं आहे बघा, हे एलिफंटचं चित्र आहे. जसे एलिफंट तसे ह्या पक्षाचं आपल्याला इथं नाव लिहायचं आहे. आता तो पक्षी कोणता आहे बघा, स्पॅरो आहे, काऊ आहे, पॅरॉट आहे का डोंकी आहे? तर हा आपला पॅरॉट आहे, आपल्याला दिसतो लगेच. स्पॅरो म्हणजे चिमणी, काऊ म्हणजे गाय, पॅरॉट म्हणजे पोपट आणि डॉंकी म्हणजे गाढव. म्हणून आपलं उत्तर येणार आहे तिसरं ऑप्शन. फोर्टी सेवन बघा, जसे कॅरट रेड तसे रॅडिश डॅश डॅश म्हणजे प्रश्नचिन्ह. तर कॅरट म्हणजे काय, गाजर. गाजरचा रंग कसा असतो, रेड असतो म्हणजेच लाल असतो. तसे रॅडिश म्हणजे काय, मुळा. रॅडिशचा रंग मुळा, सॉरी रॅडिश म्हणजे मुळा. तर मुळ्याचा रंग आपला कसा असणार आहे, व्हाईट असणार आहे. मुळा हा पांढऱ्या रंगाचा असतो, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. फोर्टी एट बघा, दिलेल्या शब्दाशी संबंधित पर्यायाचा क्रमांक ठळक करा म्हटले. आता काय आहे बघा शब्द आपला क्रिकेट आहे. क्रिकेटशी संबंधित असणारे हे चार ऑप्शनमधला कोणता तरी एक शब्द असणार आहे. स्टिक बघा काठी, स्टंप म्हणजे आपल्या त्या स्टंप काठीसारख्याच असतात त्या, टेबल आणि नेट. तर क्रिकेटशी संबंधित असणारी आपली ही स्टंपच असणार आहे.
दुसरं ऑप्शन आहे बघा. फोर्टी नाईन बघा, काल मंडे होता तर आज कोणता वार आहे? तुम्हाला शिकवलंच असेल टीचरांनी बघा, काल मंडे होता म्हटले म्हणजे आपण लिहिताना कसं लिहितो, काल, आज आणि परवा या पद्धतीने लिहितो बघा. या पद्धतीने लिहून घ्यायचा असा प्रश्न, काल, आज आणि परवा. आपल्याला काय म्हणले, काल मंडे होता म्हणजे आपण इथं काय लिहिणार, मंडे. मग आपल्याला आजचा वार काढायचा आहे, मंडे नंतर काय येणार, ट्यूजडे येणार बघा. आणि परवाचा विचारला तर तो वेनसडे येणार बघा, असा येणार. तुम्ही असे काल, आज आणि परवाचा जेव्हा वार काढायचा असतो तेव्हा काल, आज, परवा असं लिहून घ्यायचं. कालचा वार लिहून घ्याय, कालच्याच्या खाली तो वार लिहून घ्यायचा, आजच्याच्या खाली आजचा प्रश्न असा असेल तर आजच्याच्या खाली लिहायचं, परवाचा असेल तर परवाच्या खाली परवा लिहायचं. किंवा हा परवा आपण इकडं पण लिहू शकतो. काल काल हा वार विचारला तर परवा कोणता वार, किंवा आज हा वार आहे तर परवा कोणता वार असं, किंवा कालचा कोणता वार असं विचारलं तर आपल्याला या पद्धतीने ही गणितं सोडवता सॉरी हे प्रश्न सोडवता येईल. आपला मंडे आज आहे, काल मंडे होता तर आज कोणता वार असणार आहे, ट्यूजडे असणार आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चौथा आहे बघा, तो बरोबर येणार आहे. पन्नासावा बघा, I am round, I am red in colour, you eat me, who am I. म्हणजेच काय, I am round, मी गोल आहे परत, किंवा माझा आकार गोल आहे. इथं खाली मराठीत अर्थ दिलाय बघा, I am red in colour, माझा रंग कसा आहे, लाल आहे. You eat me म्हणजे तुम्ही मला खाता, पण हू ॲम I म्हणजे तुम्ही मला खाता. लाल रंगाचा असं कोणता एक फळ आहे जे किंवा किंवा ज्याचा आकार गोल आहे, राऊंड म्हणजे गोल, तर त्या ती वस्तू कोणती असणार आहे? एक टोमॅटो, पोटॅटो का बॉल, म्हणजे अंडे असणार आहे. अंडे तर आपलं लंबवर्तुळ म्हणजे ओव्हल आकाराचं असतं, टोमॅटो गोल असतो, पोटॅटो पण गोल असतो, पण पोटॅटोचा रंग येल्लो असतो. बॉल हा आहे पण बॉलला आपण खाऊ शकत नाही. आपण खातो काय, टोमॅटो, ज्याचा रंग आहे लाल आणि ज्याचा आकारही आहे राऊंडसारखा, म्हणून आपलं उत्तर दुसरं ऑप्शन येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो आपला इंग्रजी विभाग झालेला आहे बघा. आता आपण पुढचा विभाग बघू. विभाग चौथा आहे बुद्धिमत्ता, त्यामधील प्रश्न सुरू करूया. एकावन्नावा प्रश्न आहे बघा, कोरोना हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास कोणता शब्द तयार होईल? आता कोरोना आहे, आपण उलट कसा लिहिणार, काय होणार, ना रो को, काय होणार, ना रो को. आता कुठं आहे बघा, ना रो को हा दुसरा ऑप्शन आहे, तो आपला बरोबर येणार आहे. बावन्नावा प्रश्न आहे बघा, अंकमालिका दिलेली आहे, या अंकमालिकेत विषम अंकानंतर लगेच सम अंक असे किती वेळा आले आहे? विषम अंकानंतर सम म्हटले म्हणजे पहिला काय असणार आहे, विषम अंक असणार आहे, नंतर सम असणार आहे. असे किती वेळा झाले आपण शोधायचं आहे. तर इथं बघा मी सांगते बघा, विषम अंकानंतर चार आठ हे तर दोन्ही सम झाले, तीन आणि आठ म्हणजे विषम नंतर सम आलेला आहे, म्हणून तीन आठ ही एक जोडी झाली. मी इथं लिहून घेते बघा, तीन आणि आठ.
ही एक जोडी झाली. परत बघा विषम नंतर सम पाहिजे, इथं तर सम आहे. परत इथं बघा ही विषम आणि सम आली, दुसरी पाच आणि आठ, दुसरी आपली आलेली आहे पाच आणि आठ. तिसरी बघा सात आणि आठ, दोन्ही म्हणजे विषम आणि सम, म्हणजे दुसरी पण ती पण आलेली आहे, सात आणि आठ झाली. त्याच्यानंतर पाच आणि तीन बघा नाही आहेत, कारण दोन्ही विषम आल्यात. तीन आणि पाच दोन्ही विषम आहेत. <clears throat> पाच आणि आठ, परत इथं बघा पाच विषम आणि सम, म्हणजे ही परत एक पाच आणि आठ ही एक जोडी झाली. परत तीन आणि आठ बघा, तीन आणि आठ, तीन ही विषम आहे, <clears throat> आठ ही सम आहे, म्हणजे परत आपली तीन आणि आठ आलं. परत पाच आणि आठ, पाच विषम आणि सम आली, म्हणजे अशा जोड्या मी लिहून घेतलेल्या आहेत बघा, सम सॉरी विषम आणि सम, विषम संख्येनंतर समसंख्या. तर असं किती वेळा आलं आहे म्हटलंय बघा, एक दोन तीन चार पाच सहा, असे एकूण किती वेळा अंक असे आलेले आहेत, सहा वेळा, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. त्रेपन्न बघा, इंग्रजी अक्षरमालिकेत यूच्या डावीकडील सहावे अक्षर. तर इथं अक्षरमालिका दिलेली असते बघा, यू हे अक्षर बघायचं, डावी बाजू म्हटले म्हणून आपली जी डावी बाजू तीच पुस्तकाची डावी बाजू आणि उजवी बाजू आपली जी तीच ही उजवी बाजू असणार आहे. आता यूच्या डावीकडील सहावे अक्षर म्हणजे यूच्या पाठीमागं मोजायचं एक दोन तीन चार पाच सहा, सहावे अक्षर काय आलेलं आहे आपलं, ओ आलेलं आहे, म्हणून पहिलाच ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. चोपन्नावा प्रश्न बघा, खालील पर्यायातील चुकीचे पद ओळखा म्हटले. हिरवा, गोरा, जांभळा आणि तपकिरी. बघा रंगांची नावे आहेत हिरवा, जांभळा आणि गो तपकिरी, हे आपली रंगांची नावे झाली. गोरा हा रंग आहे, पण आपण रंग ना रंगांची जी नावे आहेत त्यामध्ये गोरा हा शब्द नाही आहे, म्हणून आपण हा हे चुकीचं पद देऊ शकतो. पंचावन्न बघा, खालील गटात न बसणारा पर्याय ओळखा म्हटले. त्रेसष्ट, बहात्तर, अठरा आणि एकोणतीस. विद्यार्थ्यांनो काही वेळा काही समसंख्या असतात, विषम संख्या असतात, काही वेळा बेरीज करावी लागते, काही वेळा वजा करावी लागते, काही वेळा एका टेबलमधील वर्ग संख्या असतात त्या त्याच म प्रकारे त्याच प्रमाणा प्रकारातला हा प्रश्न आहे. म्हणजे बघा त्रेसष्ट, बहात्तर आणि अठरा ह्या तिन्ही संख्या आपल्या नऊच्या टेबलमधील आहेत. नऊ दुने अठरा, नऊ आठे बहात्तर आणि नऊ सत्ते त्रेसष्ट. एकोणतीस हा श अंक आपला नऊच्या टेबलमधील नाही म्हणून चौथा गटात बसत नाही. छप्पनावा बघा, खालील गटात न बसणारी आकृती शोधा. आता आकृत्या बघा कशा आहेत. या दोन जर पहिल्या आकृतीचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की दोन्ही आकृत्यांचं तोंड जे आहे ते एका साईडला आहे. दुसऱ्या आकृतीत देखील ह्या दोन्ही आकृत्यांचं तोंड एका साईडला आहे. तिसऱ्या आकृतीत पण बघा ह्या दोन्ही आकृतींचं तोंड एका साईडला आहे. आणि चौथ्या आकृतीत बघितलं तर आपल्याला लक्षात येईल एकमेकासमोर तोंड यांचं आहे, म्हणून गटात न बसणारी आपली चौथी आकृती येणार आहे. सत्तावन्नावा प्रश्न आहे बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा म्हटले. बघा कसं आहे, इथं वरती डॉट दिलेला आहे, एक दोन तीन चार रेषा अशा आडव्या मारलेल्या आहेत. दुसऱ्या आकृतीत बघा डॉट आहे तसं आहे, फक्त एक रेषा कमी केली, एक दोन तीन रेषा आहेत. तिसऱ्या आकृतीत परत बघा वरती डॉट आहे आणि एक दोन, म्हणजे प्रत्येक ह्याच्यात एक एक रेष कमी केलेली आहे. चौथी आकृती काय येणार, ह्यातली आपल्याला एक रेष कमी करावी लागणार.
म्हणून वरती डॉट आणि खाली एकच रेष. अशी कोणती आकृती आहे बघा, वरती डॉट पाहिजे आपल्याला आणि खाली एकच रेष, म्हणजे ही दोन नंबरची आकृती आहे. इथं पण आहे पण वरती डॉट पाहिजे आहे ना आपल्याला, वरती डॉट आणि खाली रेष, ही आकृती दोन नंबरची बरोबर येणार आहे. अठ्ठावन्नावा प्रश्न बघा, खालील चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती चिन्हे येतील म्हटले. बघा चिन्हे कशी आहेत, चौकोन आणि आपल्याला तीन डॉट दिलेले आहेत. दुसऱ्या आकृतीत बघा चौकोन आणि दोन डॉट, तिसऱ्या आकृतीत चौकोन आणि एक डॉट, म्हणजे हे डॉट कमी करत आलेले आहेत. आता चौथ्या आकृतीत आपल्याला काय करावं लागेल, हा डॉट कमी करावा लागेल आणि फक्त चौकोन असणारी आकृती आपली तिथं चौथ्या नंबरला येणार आहे. म्हणजे दोन नंबरचा ऑप्शन आहे बघा फक्त चौकोन, ते आपले बरोबर येणार आहे. एकोणसाठ बघा, आठ बारा सोळा एकवीस चोवीस अठ्ठावीस या संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा म्हटले. आता बघा आठचा आठमध्ये चार मिळवले तर आपल्याला बारा मिळतात, किंवा आठ अधिक चार केलं की बारा येतं, बारा अधिक चार केलं तर सोळा येतं. सोळामध्ये चार मिळवावे लागतील, सोळा अधिक चार केलं आपल्याला उत्तर इथं वीस पाहिजे, पण इथं आपल्याला एकवीस दिले. एकवीसमध्ये चार मिळवलं चोवीस येतं का नाही, पंचवीस यायला पाहिजे, म्हणजे हा अंक चुकीचा दिलेला आहे यांनी. चुकीचे पद ओळखा म्हटले ना, सोळा अधिक चार आपल्या इथं वीस पाहिजे, मग वीस अधिक चार केलं चोवीस हे उत्तर बरोबर येतं, म्हणून चुकीचं पद आपल्याला एकवीस हे द्यावं लागेल. ऑप्शन क्रमांक चौथा आहे बघा, तो बरोबर येणार आहे. साठ बघा, सरिता माझी पुतणी आहे तर मी सरिताचा कोण. आता पुतणी तुम्ही स्वतःला तिथं ठेवायचं आहे या अशा नात्यांच्या प्रश्नामध्ये, म्हणून काय करायचं, आता तुम्ही कुणाची पुतणी असणार आहे किंवा पुतण्या कुणाचा असणार आहे त्यांच्या ठिकाणी स्वतःला ठेवायचं. आता सरिता माझी पुतणी आहे तर मी सरिताचा कोण, तर तुम्ही ज्याची पुतणी असणार आहे ते तुमचे कोण असणार आहेत, काका असणार आहेत, <coughs> म्हणून तिसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. एकसष्टावा बघा, साखर ऊसापेक्षा जास्त गोड असली तरी गुळा इतकी गोड नाही तर सर्वात जास्त गोड काय. आता बघा मी असे प्रश्न कसे सोडवते तुम्हाला सांगितलेले आहेत. साखर काय झालं आहे, ऊसापेक्षा जास्त गोड आहे, म्हणजे ऊसापेक्षा साखर गोड झाली, लहान चिन्ह आपण ऊसाकडे, कमी गोड म्हणजे ऊस झाला, आणि साखर ऊसापेक्षा जास्त गोड असली तरी गुळा इतकी नाही, म्हणजे गूळ इकडे येणार, कारण गूळ साखर कमी गोड झाली गुळापेक्षा, गुळा इतकी नाही म्हटले म्हणून गूळ जास्त गोड झाला तर सर्वात जास्त गोड काय. तर इकडून बघितलं तर आपल्याला जास्त संख्येचं चिन्ह इकडे दिसतं आणि इकडून बघितलं तर आपल्याला हे चिन्ह लहान कमी म्हणजे कमी संग कमी गोड असणारा शब्द मिळतो. मग आपल्याला बघा सर्वात जास्त गोड विचारले, सर्वात जास्त गोड काय असणार आहे, गूळ असणार आहे. कसं काढलं लक्षात आलं का बघा, साखर ऊसापेक्षा जास्त गोड आहे असली तरी म्हटले गुळा इतकी नाही म्हणून गूळ जास्त गोड, म्हणून उत्तर आपलं गूळ येणार आहे. दुसरा ऑप्शन तो बरोबर येणार आहे बघा. बासष्टावा प्रश्न आहे, आकृती त्रिकोणांची दिलेली आहे बघा, सोबतच्या आकृतीत एकूण त्रिकोण किती आहेत म्हटले. आता त्रिकोण बघा अशा गणितात काय करायचं, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, म्हणजे एक दोन तीन चार त्रिकोण आहेत, म्हणून आपण कसं गणित सोडवणार, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. आता ह्यांची बेरीज करायची, एक अधिक दोन तीन आणि तीन सहा आणि चार दहा, म्हणजे एकूण त्रिकोण किती झाले आपले दहा आहे. दुसरा ऑप्शन आहे बघा तो बरोबर येणार आहे.
प्रश्न त्रेसष्ट आणि पासष्टसाठी सूचना आहे, दिलेली आकृती, अक्षरे आणि अंक, अक्षरे आणि अंक यांची पाण्यातील प्रतिबिंब खालील पर्यायातून निवडा. तर हे पाण्यातील प्रतिबिंब आहे, प्रतिबिंब आहे. काही वेळा आपल्याला आरशातील प्रतिबिंब देतात. मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं करायचं. रफ पेपर घ्यायचा, ज्या बाजूने आपल्याला ही आक म्हणजे आकृतीची पाण्यातील आकृतीची ह्या रेषा दिसतात त्या बाजूला आपल्याला आकृती ती काढून घ्यायची आहेत. तर मी इथं ह्या आकृत्या काढून घेतलेल्या आहेत बघा. ही खाली रेषा दिसतात म्हणून मी रफ पेपरच्या तळाला हे काढून घेतल्यात, कारण मला खालून दुमडायचं आहे. आता ह्या आकृत्या मी इथं काढून घेतल्या आहेत बघा, त्रिकोण आणि हे चव्वेचाळीस आणि म असं काढून घ्यायचं आणि खालून घेतलं कारण खाली रेषा दिलेल्या आहेत म्हणून. इकडं जर रेषा असत्या तर मी ह्या साईडला ही आकृती काढली असती, पण आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे आणि इकडून आपण अशी ही दुमडून परत त्याच्यावरून गिरवून घ्यायचं आहे. आता मी गिरवून घेतलेलं आहे बघा. अशी आकृती बघूया आपण कोणती आहे बघा. आता इथं बघितल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला, त्रिकोण हा पहिला त्रिकोण उलटा झालेला आहे आणि आतला त्रिकोण सरळ. आतला त्रिकोण सरळ असणारी आकृती बघा, तुम्ही बघितले तर तिसऱ्या ऑप्शनमध्ये दिसती, बरोबर आहे का बघा. ही आकृती आतला त्रिकोण सरळ आणि बाहेरचा उलटा म्हणजे ही तिसरी आकृती आपली बरोबर आलेली आहे. चव्वेचाळीस बघा, चव्वेचाळीस अंक कसा माझा मी उलट उलटून पालटून लिहिल्यानंतर कसा आलाय बघा. दोन नंबरची आकृती आहे बघा, त्या ही बरोबर पाण्यातील प्रतिमा असणार आहे. दोन नंबरच्या आकृतीप्रमाणे माझी ही आकृती आलेली आहे, म्हणून दुसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. मग बघा, मग कसं लिहिलेलं आहे बघा, इकडं ही रेष आलेली आहे, इकडं रेष असणारी आकृती देखील आपल्याला फक्त दोन नंबरच्या आकृतीत दिसते आणि ही मग असं दिसते. मी इथं जरा गोल केलेलं आहे, लिहितानाच मी इकडं गोल काढलेला त्यामुळे इथं माझा गोल तसा आलेला आहे. तुम्ही म जसं काढता इथं गोल नाही ते केला तरी चालेल, पण माझी आकृती दोन नंबरच्या आकृतीप्रमाणेच आलेली आहे. म्हणून आपल्या ऑप्शन कुठले येणार बघा, त्रेसष्टावा तीन येणार, चौसष्टावा बा दोन येणार आणि पासष्टावा दोन, म्हणजे ही आपल्या आकृतीचे उत्तरं असणार आहेत. प्रश्न सहासष्ट ते अडुसष्टसाठी सूचना आहे बघा. पहिल्या पदाच्या दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तो संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, यावरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या योग्य पर्यायाचा क्रमांक ठळक करा म्हटले. तर बघा, कंपासपेटी आयत आहे, म्हणजे आपली कंपासपेटी तुम्हाला माहीत आहे त्याचा आकार कसा असतो, आयत आकृती असतो. तर पेन्सिलचे टोक म्हणजे आता माझं पेनाचं देखील जे टोक आहे त्याचप्रमाणे पेन्सिलचं टोक असतं, ते कसं असतं तर ते आपलं असतं शंकूच्या आकारासारखं, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. सदुसष्टावा प्रश्न बघा, एकशे तेवीस आहे, ही आता दिलेली आहे आपल्याला आरशातील प्रतिमा. म्हणजे आपण आता जर एकशे तेवीस इथं जर काढलं तर आपल्याला उत्तर सेम त्या पद्धतीचंच येतं. म्हणजे बघा मी इथं गिरवते बघा, तर बघा अशीच आकृती आलेली आहे बघा, ती म्हणजे उलटून काढलेली आहे. आता पाच सहा सात, पाच सहा सात हे आपल्याला काय करायचं आहे, उलटून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी काढते, बघा अशी आकृती कुठं दिसते बघा, तर आपल्याला पाच सहा सात म्हणजे सुरुवातीला काय आलं पाहिजे, सात आलं पाहिजे. सुरुवातीला सात या पद्धतीचं कुठं आहे बघा, इथं आहे. आणि हे सहा आपलं कसं आलेलं आहे, हे एक नंबरच्या आकृतीत आहे बघा, आणि हे पाच आहे आपलं, हे आपलं पाच आहे, म्हणजेच एक नंबरची आकृती आपली बरोबर येणार आहे. अडुसष्टावा बघा, पस्तीसास त्रेपन्न तर सत्याऐंशीसास काय, म्हणजेच काय पस्तीसास त्रेपन्न म्हणजे हे उलट केलेलं आहे. पस्तीसचं उलट पा त्रेपन्न केलं आहे तर सत्याऐंशीचं देखील उलट आपल्याला करावं लागेल, म्हणजे संख्या येणार आपली काय अठ्ठ्याहत्तर. तीन नंबरचं उत्तर आपलं बरोबर येणार आहे. एकोणसत्तरावा बघा, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा म्हटले. आता ही पहिली आपली प्रश्न आकृती आहे आणि ह्या चार आपल्या उत्तर आकृती आहेत. तर याच्यासारखी दिसणारी आकृती बघितली तर असा डॉट असणारा एक दोन तीन आकृत्यामध्ये आहे, पण इथं जर बघितलं तर तुम्हाला बघा खालची ही जवळची रेष आहे ती लांब दिसते. तर इथं बघा ह्या दोन्ही सेम दिसतात, म्हणजे ही आकृती गेली तर ह्या दोन आकृतीमध्ये बघितले तर आपल्याला इथली जी आकृती रेष आहे ती आपल्याला मोठी हवी आहे, ती इथं दिसते बघा. एकदम बारकाईनं बघायचं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि वरची ही रेष आहे ती छोटी आहे, वरची रेष छोटी आहे, पण ह्या आकृतीत मोठी दिलेली आहे म्हणून ही आकृती आपण सोडून देणार आहे. इथं बघा खालची रेष मोठी आणि ही लहान, ही मोठी आणि लहान ही बरोबर आहे. आणि व वरची वरच्या रेषा बघितल्या तर ही मोठी आणि ही लहान, ही मोठी आणि ही लहान, जरासा किंचितसा फरक आहे. पण विद्यार्थ्यांनो बघितलं नीट तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की तिसरीच आकृती आपली तंतोतंत जुळणारी आहे, म्हणून तिसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. आता सत्तरावा प्रश्न आहे बघा, काय म्हटले, दहा मार्चला शुक्रवार होता तर सतरा मार्चला कोणता वार असेल म्हटले. आपण काय करायचं, नेहमीप्रमाणे मी सांगितलेलं आहे तुम्हाला, सोमवार ते रविवार असे वार लिहून घ्यायचे आणि दहा मार्चला शुक्रवार म्हटले. दहा मार्चला शुक्रवार म्हणून मी इथं शुक्रवारच्या ठिकाणी दहा तारीख लिहिली. आपल्याला कोणता वार काढायचा आहे, सतरा मार्चचा. तर ह्याच्या पुढं आपण घ्यायचं, पुढच्या तारीख विचारले ना म्हणून आपण पुढं तारीख अशा लिहून घेऊ. तर चौदा तारखेला सॉरी चौदा तारखेला सोमवार येणार, मंगळवारी पंधरा, सोळा आणि सतरा. सतरा तारखेचा वार काढायचा आहे. सतरा मार्चला कोणता वार असणार आहे, गुरुवार असणार आहे. म्हणून बघा कुठला ऑप्शन आहे, पहिलाच ऑप्शन आहे तो आपण बरोबर देणार आहे. एकाहत्तरावा प्रश्न आहे बघा, वेन आकृती दिलेली आहे आपल्याला. शेजारील वेन आकृतीत फक्त तिन्ही आकृत्यामध्ये असणाऱ्या सर्व अंकांची बेरीज. काय म्हटलं विद्यार्थ्यांनो, अशा प्रश्नामध्ये व्यवस्थित वाचून घ्यायचा पहिला. फक्त तिन्ही आकृत्यामध्ये म्हटले म्हणजेच फक्त चौकोनमध्ये असायला पाहिजे, ह्या वर्तुळ आणि त्रिकोणमध्ये त्या संख्या असता कामा नये, आणि वर्तुळात ज्या संख्या आहेत त्या त्रिकोण आणि चौरसमध्ये असता कामा नये, आणि ज्या त्रिकोणात आहेत त्या वर्तुळ आणि चौकोनमध्ये असता कामा नये. असे अशा जे अंक आहेत तेवढेच अंक आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या अंकांची बेरीज करायची. आता इथं आपण बघू बघा, चौकोनमध्ये बघितलं तर सात आणि नऊ फक्त चौकोनमध्ये आहेत ना, ह्या दोन आकृतीमध्ये आहेत. म्हणून आपण पहिला काय करणार, सात अधिक नऊ इथं लिहून घ्यायचं बघा, सात अधिक नऊ. आणि पुढं काय करायचं, सगळ्यांची बेरीज करायची म्हणून परत बघा त्रिकोणामध्ये जर बघितलं आपण पाच आणि दोन हे दोन असे अंक आहेत तर काय होणार, पाच आणि दोन हे अंक ह्या दोन आकृत्यामध्ये नाही आहेत, म्हणून आपण परत इथं पाच अधिक दोन लिहिणार. परत बघा वर्तुळामधले आपण काढलेले नाहीत. वर्तुळामध्ये म्हटलं तर तीन एक चार हे आपले चौकोनमध्ये आहे, त्रिकोणमध्ये आलेले. आठ आणि सहा जर बघितलं तर तुम्हाला फक्त त्या वर्तुळामध्येच अंक आहेत असे दिसतील, म्हणून आपण आठ आणि सहा. बघा मी अंक कसे लिहून घेतले, फक्त तिन्ही आकृत्यामध्ये म्हटले म्हणून मी फक्त तिन्ही आकृत्यामध्ये म्हणजे चौकोनमध्ये असणाऱ्या या दोन आकृतीत नको पाहिजे अशा पद्धतीने मी हे अंक काढलेले आहेत. आता ह्यांची बेरीज आपण करणार आहोत. बघा सात आणि नऊ किती झाले, सहा नऊ आणि एक दहा सोळा झाले, सोळा आणि पाच सोळा आणि पाच एकवीस झाले, एकवीस आणि दोन बावीस तेवीस झाले, तेवीस आणि आठ काढायचे आहेत एकतीस झाले, एकतीस आणि सहा सदतीस, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे सदतीस. ऑप्शन क्रमांक बघा दुसरा आहे तो आपला बरोबर येणार आहे. सगळ्या तिन्ही आकृत्यामध्ये असलेल्या सर्व अंकांचे म्हटले म्हणून सर्व अंकांची बेरीज करायची नाही, तर काय म्हटले फक्त तेवढं लक्ष द्यायचं आणि व्यवस्थित काढायचं. उत्तर आपलं दोन नंबर चाललेलं आहे बघा, ते बरोबर असणार आहे. बहात्तरावा प्रश्न आहे, दिलेल्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. काय बघा सहा सोळा सव्वीस आणि छत्तीस. आता काय केलं याच्यामध्ये बघा, <clears throat> सहामध्ये दहा मिळवले सोळा आलं, सोळामध्ये परत दहा मिळवले सव्वीस आलं, सव्वीसमध्ये परत दहा मिळवले छत्तीस आलं, म्हणून छत्तीसमध्ये परत आपल्याला काय करावे लागणार, दहा मिळवावे लागणार. छत्तीस अधिक दहा केलं तर आपल्याला उत्तर काय येतं, सेहेचाळीस येतं. म्हणून सेहेचाळीस ऑप्शन कुठं आहे बघा, तिसरा आहे तो बरोबर आहे. म्हणजे या गणितामध्ये आपल्याला दहाचा टप्पा आहे असं लक्षात येतं. त्र्याहत्तरावं बघा, गटात बसणारी आकृती पर्यायामध्ये शोधा म्हणले. आता इथं बघा ह्या आकृत्या दिलेल्या आहेत, लक्ष देऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ही आकृती आहे ती एक दोन तीन चार पाच सहा, सहा बाजू असणारी ही आकृती आहे. आणि इथं बघा एक दोन तीन चार पाच म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच आकृत्या म्हणजे इथं पाच बाजू, इथं इथं सहा बाजू, इथं पाच बाजू आणि इथं आहेत एक दोन तीन चार, म्हणजे ह्या बाजू एक एक कमी केल्यात. रेषातल्या बघू एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे सहा बाजू असणार आहेत आणि सहा रेषा, आणि सहा पा बाजू सॉरी पाच बाजू असणाऱ्या रेषा किती आहेत बघू, एक दोन तीन चार पाच म्हणजे पाच बाजूची आकृती आणि पाच रेषा. इथं बघा चार बाजू असणारी आकृती आहे म्हणून आत एक दोन तीन चार रेषा आहेत. आपल्याला पुढं काय असणार आहे, इथं आता चार बाजूची आहे म्हणजे तीन बाजूची आकृती आपली कोणती येणार, त्रिकोणाची येणार आणि त्याच्या आत रेषा किती असायला पाहिजेत, तीन रेषा असायला पाहिजेत. अशी आकृती आपली येणार आहे ती कोणती आहे बघा, इथं त्रिकोण आहे पण आपल्याला काय दिले बघा एक दोन तीन चार रेषा दिल्यात म्हणून आपली ही उत्तर चुकीचं असणार. ही मी आता इथं सरळ आकृती काढली, जरी आता इथं आपण उलट सुलट बघितले तरी बघा एक दोन तीन म्हणजे तीन बाजू आहेत तीन रेषा आहेत म्हणून आपली तिसरीच आकृती आपली बरोबर येणार आहे. मी सरळ काढलाय म्हणून काय हे फरक पडणार नाही आहे, उलटी जरी केले तरी तुम्ही चालतं, म्हणून तिसरा ऑप्शन बरोबर येणार आहे बघा.
चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे बघा, तुमचा मित्र साहिलचा परीक्षेत पहिला नंबर आला आहे तर तुम्ही काय कराल? काय करणार विद्यार्थ्यांनो तुम्ही? चेष्टा करेन, त्याच्यापासून लांब राहीन, त्याचे कौतुक करेन का त्याच्यावर रागवा? नंबर आला म्हटलं कोणाचाही नंबर येऊ दे, आपण त्याचं नक्कीच कौतुक करणार आहोत. तिसरा ऑप्शन आपला बरोबर आला पाहिजे. पच् पंच्याहत्तर बघा, एक अंध व्यक्ती रस्ता ओलांडत आहे, त्यावेळी तुम्ही काय कराल? त्या अंध व्यक्तीकडे पाहणार नाही, त्या अंध व्यक्तीला रस्ता ओलांडायला मदत करीन, त्या अंध व्यक्तीची मजा बघत बसेन का मोठ्या माणसांना मदत करायला सांगेन? तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ते करणार, म्हणजेच काय, त्या अंध व्यक्तीला रस्ता ओलांडायला मदत करीन, हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणून दुसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपली आठवी प्रश्नपत्रिका देखील आज कंप्लीट झालेली आहे बघा. चारही विषयाचं मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. हे स्पष्टीकरण तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. धन्यवाद.